राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारांचे अर्ज दाखल नगराध्यक्ष पदासाठी विश्वास रायगडच्या रोहा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले यावेळी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे माजी आमदार अनिकेत तटकरे आदींसह प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते रोहा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी चुरस असल्यानं सुनील तटकरे यांनी शेवटच्या क्षणी वनश्री शेडगे यांचं नाव जाहीर केलं विकासाची गंगा वाहती ठेवण्यासाठी रोहेकर पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसला साथ देतील आणि पक्षाचे घेतलेला जो निर्णय आहे तो अचूक होता अशा पद्धतीचे काम होईल असा विश्वास सुनील तटकरे यांनी व्यक्त केला सुलभ सुशिक्षित स्वच्छ रोहा हे आपलं स्वप्न असल्याचं वनश्री शेडगे हिनं सांगितलं उमेदवारी देत असताना एकाची निवड त्या ठिकाणी करावी लागत असते परंतु उद्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून एक तरुण चेहरा पक्षाने त्या ठिकाणी निवडलेला आहे आणि मला विश्वास आहे की मनश्री तिला दिलेली जबाबदारी पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने रोहेकर विश्वास दर्शवतील त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये पूर्णपणाची खात्री आहे पक्षाने घेतलेला निर्णय अचूक होता अशा पद्धतीने काम होईल असं मला या निमित्ताने सांगायचं विजन विजनचं म्हटलं तर आपल्याला सगळ्यात आधी मूलभूत सुविधा ज्या लोकांना आपण देत आलो हो, आहोत तटकरे साहेबांच्या माध्यमातून खूप चांगल्या परीने आपल्या इथे सगळ्या मूलभूत सुविधा आहेतच पण त्याच्यात देखील अजून आपल्याला कसं चांगलं करता येईल रस्ते असतील पाण्याचा प्रश्न असेल गटार असतील या सगळ्या या सगळ्या मूलभूत गरजांवर आपलं नक्कीच काम राहील त्या व्यतिरिक्त रोयाला जे निसर्ग लाभलेला आहे त्याला जपून पुढे कसं काम करता येईल याच हेच काम करण्याचा मानस माझा राहणार आहे परत शिक्षणासाठी देखील आपण ठोस पावलं घेणार आहोत तर माझं विजन एवढंच आहे की सुलभ सुशिक्षित आणि सस्टेनेबल डोवा कसा घडवता येईल याबाबत आपले काम तत्कर साहेबांच्या मार्गदर्शनाने पुढे नक्कीच जाईल